आहे मुंबईच्या मालाडमधली. मालाडच्या chincholi bunder परिसरामध्ये gurukrupa barच्या बाहेर एका तरुणाची हत्या झाल्याची धक्कादायक घटना घडली. kalpesh bhanushali असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. sanjay makwana आणि त्याच्या सहकाऱ्यांशी कल्पेश याचा वाद झाला. वादाच्या नंतर धारदार शस्त्र, बाटल्या आणि लाथाबुक्क्यांनी आरोपींनी त्याला मारहाण केली. कल्पेशला रुग्णालयामध्ये घेऊन जाण्यापूर्वी त्याचा मृत्यू झाला. दरम्यान या घटनेच्या नंतर एका आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय, तर इतर चार आरोपी सध्या फरार झाल्याची माहिती समोर येते आहे.
मयत त्या हॉटेलच्या शेजारी उभा होता आणि sanjay makwana त्या ठिकाणी जेवण मागण्यासाठी गेला होता आणि हॉटेल बंद आहे असं त्याला कळवल्यावरून त्यांनी शिवीगाळ केली. ती शिवीगाळ का करतोस असं यांनी मयतानी विचारलं असता त्याच्यामुळे भांडण झालं.
आतापर्यंत किती आरोपी arrest आहेत, किती फरार आहेत?
आतापर्यंत एका आरोपीला आपण ताब्यात घेतलेला आहे आणि इतर जे तीन आरोपी आहेत ते निष्पन्न झालेले आहेत आणि त्यांचा शोध police घेत आहेत.